मित्र हो, आज जी आपण सत्य घटना पाहणार आहोत ही सत्य घटना आहे बारामतीमधील, पुण्यातील बारामती तालुक्यातील. मित्रांनो, पूर्वीच्या काळी, फार पूर्वीच्या काळी ज्या वेळेला एकत्र कुटुंब पद्धती होती त्यावेळेला ह्या बऱ्याचशा कुटुंबांमध्ये जी काही सासूरवासीन असायची, नवलग्न करून आलेली असायची, तर तिला बऱ्यापैकी सासूरवास सहन करावा लागत असायचा. कदाचित तो काही कुटुंबांमध्ये तो नियमच होता, पण जसजसं कालांतराने ही एकत्र कुटुंब पद्धती ही नामशेष झाली आणि ती नामशेष झाल्यानंतर हा जो काही सासूरवास नावाचा प्रकार आहे तोही नामशेष झाला. कारण मिया बीबी राजी तो क्या करेगा काजी. आता कसं झालंय की विभक्त कुटुंब पद्धती निर्माण झालेल्या आहेत, त्यामुळं हा प्रकार जवळजवळ नामशेष झालेला आहे. परंतु मित्रांनो, ग्रामीण भागामध्ये अशी काही शहरं आहेत, अशी काही गावं आहेत की त्या गावांमध्ये, त्या शहरांमध्ये हा प्रकार सर्रासपणे होत आहे. तर असाच एक प्रकार सासूरवास, छळ या विषयाचा एक प्रकार आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत मित्रांनो. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, मी दिलीप थोरात आणि आपण पाहतात माझे Dilip Thorat vlogs हे यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आज मरण म्हणजे काय रे भाऊ या सदरामध्ये जी सत्य घटना घेऊन येत आहे या सत्य घटनेचं नाव आहे छळ. प्रस्तावनेमध्ये तुमच्या बरंच काही लक्षात आलेलं आहे, त्यामुळं ही सत्य घटना आता आपण पाहू. पण तत्पूर्वी मित्रांनो, जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब मात्र नक्की करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर मात्र नक्की करा. या सगळ्या प्रकारामुळं काय होतं मंडळी की मला प्रोत्साहन येतं आणि वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ मी आपल्यासमोर घेऊन येतो. त्यामुळं लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. आजच्या या सत्य घटनेची नायिका आहे दीपिका. अर्थात नाव बदललेलं आहे, कुणाच्याही भावना दुखावण्याचा मला अधिकार नाही किंवा आमचा हेतूही नाही, तरीही या स्टोरीमध्ये नाव बदललेलं आहे. तर ही दीपिका मुळातच दिव्यांग होती आणि ती आपल्या आईवडिलांसोबत घरामध्ये लहानची मोठी होत होती. हळूहळू दीपिका मोठी होत गेली आणि तिच्या वडिलांना तिच्या लग्नाचा प्रश्न भेडसावू लागला.
आता दीपिकाचे वडील अत्यंत साधा माणूस, अत्यंत छान असा माणूस होता. त्यामुळं तिच्या लग्नाचा प्रश्न त्यांना भेडसावू लागला, कारण दीपिका ही दिव्यांग होती. त्यामुळं अनेक मुलं पाहण्याचा त्यांनी प्रकार केला, पण दीपिकाला मुलगा भेटत नव्हता. त्यांचे प्रयत्न दीपिकाचे लग्न जमवण्यासाठी अगदी जोरात चालू होते. कालांतराने मात्र जवळच्याच नात्यातील एक मुलगा, म्हणजे या दीपिकाच्या आत्याचा मुलगा शंभो, अर्थात नाव बदललेलं आहे, या शंभो बरोबर या दीपिकाचं लग्न जमलं आणि मंडळी 2023 साली दीपिका आणि शंभो यांचं लग्न अतिशय थाटामाटात साजरं झालं. लग्न झालं आणि दीपिका सासरी आली. आता सासरी यांचं एकत्र कुटुंब पद्धत होती. नवरा, सासू सासरे, बाकीचे नातेवाईक, दीर वगैरे हे सगळं असं मोठं कुटुंब होतं. आणि हे कुटुंब दीपिका अतिशय छानपणे हँडल करत होती. अर्थात ज्या वेळेला हे लग्न जमलं त्यावेळेला दीपिकाच्या वडिलांनी या शंभोला ती दिव्यांग असल्याची सगळी माहिती दिलेली होती. अर्थात ते नातेवाईक असल्यामुळं, आत्याचाच मुलगा असल्यामुळं त्यालाही हे सगळं माहीत होतं. लग्न झालं, सासरी आली आणि सासरच्या माणसांना ही दीपिका अतिशय छानपणे हँडल करत होती. सगळं घर छानपैकी हँडल करत होती, नवऱ्याला छानपैकी हँडल करत होती. सगळं कसं सुखात संसार चालू होता. पण मित्रांनो, हे जे सुख आहे हे सुख दीपिकाच्या पदरामध्ये जास्त दिवस नव्हतं. नेमकं झालं काय, नेमकी घटना घडली काय, ती आपल्याला आता पुढे पाहायची. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, दिवस अतिशय छान चालले होते, संसार अतिशय छान चालला होता, परंतु काही काळामध्ये या दीपिकाच्या सासरच्या घराचे वाशे फिरले आणि दीपिकाचं दुर्दैव सुरू झालं. दीपिकाच्या दुर्दैवाची कहाणी सुरू झाली. मित्रांनो, कुठेतरी यांच्या मनामध्ये दीपिकाबद्दल एक वाईट भावना तयार झाली आणि ते दीपिकाचा छळ त्यांनी चालू केला. तू दिव्यांग आहेस, तुला काही काम नीट करता येत नाही वगैरे वगैरे किंवा अजून काही शिवीगाळ या प्रकारचा त्रास दीपिकाला चालू झाला. आणि या घरातला जो शंभो म्हणजे दीपिकाचा नवरा, त्याचा जो भाऊ होता, हा भाऊ हे सगळं घरामध्ये पेरण्या पाठीमागे, हे विष कालवण्याच्या पाठीमागे त्याचा हात मोठा होता.
दीपिकाच्या सासू सासऱ्यांना किंवा तिच्या नवऱ्याचं मतपरिवर्तन करण्याच्या पाठीमागे या शंभोचा भाऊ अतिशय अग्रेसर होता आणि या दीपिकाचा जो छळ होत होता, जो त्रास तिला सहन करावा लागत होता, शिवीगाळ जी होत होती, उपवासमार जी होत होती, त्याच्यामध्ये तिचा नवरा शंभोही अग्रेसर होता. दीपिकाला असं कुठेतरी वाटलं होतं की कमीत कमी आपला नवरा आपल्याला साथ देईल आणि याच्यातून आपल्याला काही दिवसानंतर का होईना, काही काळ लोटल्यानंतर का होईना, पण आपला नवरा आपल्याला याच्यातून बाहेर काढील. पण मित्रांनो, तसं घडलं नाही, कारण तिच्या धीराचा जो काही अंमल होता घरावरचा तो पक्का होता. त्याने पूर्णपणे घरामध्ये हिच्याबद्दल विष कालवून ठेवलं होतं. आणि खरी कहाणी, दुर्दैवाची कहाणी मित्रांनो दीपिकाची सुरू झाली ती आत्ता. मित्रांनो, दीपिकाच्या छळाला किंवा तिच्या सासूरवासाला पारावारा उरला नाही. घरामध्ये सतत तिचा अपमान होऊ लागला, सतत तिचा छळ होऊ लागला आणि यामध्ये जो काही शंभोचा भाऊ होता तो त्याच्या आईवडिलांना म्हणजे दीपिकाच्या सासऱ्यांना, सासूला हिच्याबद्दल खूप काही भरवत होता आणि सासू सासरेही दीपिकाचा छळ करू लागले. हा जो काही शंभोचा भाऊ आहे तो त्याने शंभोच्याही डोक्यात काय काय भरलं आणि शंभोही त्याच्या पत्नीचा छळ करू लागला, तिला उपवासमार करू लागला आणि दीपिकाची परिस्थिती फारच कठीण होत गेली. मित्रांनो, एक दिवस हा कळीचा नारद म्हणजे शंभोचा भाऊ, दीपिकाचा दीर भरपूर दारू पिऊन घरी आला. दारू पिऊन घरी आल्यानंतर तो या दीपिकाला प्रचंड शिव्या देऊ लागला. प्रचंड काही पार हवं ते तिला बोलू लागला आणि तुझ्यामुळेच आमच्या घराचं वाटोळं झालं, तुझी आमच्या घरामध्ये गरज नाही, तू लगेच ताबडतोब निघून तुझ्या घरी निघून जा, अशा प्रकारचा तिला दम मारला. मित्रांनो, अर्थातच दीपिका या सगळ्या प्रकाराला पूर्ण कंटाळलेली होती, पण तिला वडिलांपर्यंत या सगळ्या घटना पोहोचवायच्या नव्हत्या. ती सगळं काही मुकाटपणे सहन करत होती आणि या दारूच्या नशेतच या नारद मुनींनी या दीपिकाला एक मोठी धमकी दिली, तू जर गेली नाही तर तुझा आम्ही इथे मर्डर करू, तुला प्राणाला मुकावं लागेल. आता मात्र दीपिका सैरभैर झाली होती. तिच्या पुढे मित्रांनो फक्त दोनच पर्याय होते. पहिला पर्याय होता तो आत्महत्या करणं आणि दुसरा पर्याय होता तो माहेरी निघून जाणं.
पण आत्महत्या करून तिला तिच्या वडिलांना त्रास द्यायचा नव्हता, कारण वडील अतिशय गरीब माणूस होता. त्यामुळं दुसरा पर्याय तिने शोधला, तो माहेरी जाण्याचा. त्यामुळं तिने वडिलांना जे काही घटना इकडे घडल्या त्या घटनेचा वृत्तांत सांगितला आणि वडिलांना आपल्याला न्यायला या अशा प्रकारचा मेसेज पाठवला. मित्रांनो, 7 मार्च 2025 रोजी हा नारद मुनी पुन्हा दारू पिऊन आला आणि या दीपिकाला मारहाण केली, प्रचंड शिव्या दिल्या आणि यातच दीपिकाने अगोदरच तिच्या वडिलांना फोन करून सांगितलेलं होतं की मला न्यायला या. आणि हे सगळं घडत असतानाच दीपिकाचे वडील मात्र दीपिकाच्या घरी तिला नेण्यासाठी आले. अर्थात त्यांच्या डोक्यामध्ये हे होतं की जर आपण तिथे जाऊन आपलं काही ऐकलं त्यांनी तर मुलीला तिथेच सासरी ठेवायचं, कारण ते अगोदर त्यांचं नातं होतं. परंतु जर ऐकलंच नाही तर मात्र काही दिवसांसाठी आपण मुलीला आपल्या घरी घेऊन येऊ, नंतर काय ते पाहू, असं या दीपिकाच्या वडिलांच्या डोक्यामध्ये होतं. मित्रांनो, जसे दीपिकाचे वडील या दीपिकाच्या घरी आले तसं या नारद मुनी आणि बाकीच्या लोकांनी किंवा तिचा जो नवरा आहे शंभू यांनी या दीपिकाच्या वडिलांना प्रचंड मारहाण केली आणि या मारहाणीमध्येच मित्रांनो दीपिकाचे वडील बेशुद्ध झाले. ते जाग्यावर पडले, बेशुद्ध झाले. ताबडतोब दीपिकाच्या वडिलांना हॉस्पिटलला भरती करण्यात आलं आणि हे सगळं घडत होतं ते दीपिकाच्या समोर. तिच्या वडिलांना हे सैतान मारहाण करत होते ते दीपिकाच्या समोर. काय आहे आज काळ कुठला आणि होतंय काय? मित्रांनो, या सैतानांनी दीपिकाला तर त्रास दिलाच होता, परंतु तिच्या गरीब असणाऱ्या वडिलांना देखील मारहाण केली होती. आणि मग सगळं सारवासारव झाल्यानंतर दीपिकाने मात्र स्थानिक पोलीस ठाण्यामध्ये तक्रार नोंदवली, गुन्हा नोंदवला या सैतानांच्या विरुद्ध. मानसिक आणि शारीरिक छळ या मंडळींनी माझा केला, माझ्या वडिलांना मारलं, ते बेशुद्ध पडले, असं सर्व या कुटुंबाविरुद्ध दीपिकाने धाडस करून पोलीस ठाण्यामध्ये तक्रार नोंदवली. अर्थात मित्रांनो, एक आहे की पोलीस ठाण्यामध्ये पारडं कुणाचं जड आहे, पोलीस ठाण्यामध्ये पारडं कुणाचं जड आहे त्या दिशेने पोलिसांचा शोध नक्कीच जाईल. ज्याचं पारडं हलकं आहे त्याच्या दिशेने पोलिसांचा शोध जाईल की नाही जाईल ते सांगता येत नाही, पण जड पारड्याच्या दिशेने नक्कीच पोलिसांचा शोध सुरू होईल. मित्रांनो, पुढे समजा कोर्टामध्ये ही केस गेली, कोर्टामध्ये केस लागली, तरीही कोर्टामध्ये जरी स्त्रियांच्या बाजूनी हा कायदा असला तरी कोर्टाचं वारं कुठल्या दिशेनं वाहील ते काही सांगता येत नाही, काहीच सांगता येत नाही. त्यामुळं दीपिकावर झालेला अन्याय, दीपिकावर झालेला छळ, तो छळ ती कोर्टात सिद्ध करू शकेल का, हाही एक त्याचे पुरावे, हाही एक त्याचा प्रश्न आहे. मित्रांनो, अशा अनेक प्रकारचे प्रश्न या एपिसोडमध्ये निर्माण होतात. आता मी इथेच थांबतोय आणि तुमच्यासमोर एक नवीन सत्य घटना घेऊन येतोय येणाऱ्या गुरुवारी. तोपर्यंत मित्रांनो नमस्कार.